सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. आज आम्ही बहुजन युथ पॅन्थरतर्फे आदरणीय बहुजन युथ पॅन्थरचे संस्थापक भाईसाहेब जाधव यांच्या आदेशाने आज आम्ही बहुजन पॅन बहुजन युथ पॅन्थर तसेच दलित पॅन्थरचे इतर कार्यकर्ते सुद्धा आलेले आहे. त्याचं कारण असं आहे की आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार बा दोन हजार पंचवीस रोजी बहुजन युथ पॅन्थरने असं ठरवलं होतं की वर्धापन दिवस अगदी थाटामाटात घ्यायचा, पण काही कारणास्तव काल आम्ही उपस्थित राहू शकलो नाही. पण आज तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दलित पॅन्थरची संघटना एकोणीसशे बहात्तर काळी ही गोरगरीब, शोषित, वंचित, पीडित, मागासवर्गीय यांना जिथे जिथे अन्याय व्हायचा, गाव वाड्या वस्तीवरती शोषितांवरती अन्याय व्हायचा, तिथे तिथे दलित पॅन्थर ही संघटना तिथे जाऊन अन्यायाविरुद्ध वाचा फोडायची आणि सर्व समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम आणि न्याय मिळवून देऊन महिलांना असो, युवकांना असो मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यावेळेस त्या तरुणांनी दलित पॅन्थर नामक संघटना स्थापन करून काम करण्याचं काम त्यावेळेस त्या तरुणांनी केलेलं आहे. आता मी थोडक्यात शब्दात दलित पॅन्थरने काय काय कामं केली आणि दलित पॅन्थरची का आवश्यकता होती याचं विश्लेषण करणार आहे. कारण एकोणीसशे बहात्तरचा काळ जो होता त्याच्या अगोदर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गटतट झाले होते. तदनंतर युवकांमध्ये एक निराशाचं वातावरण होतं आणि पूर्ण भारतभर युवकांमध्ये आणि दलितांवरती होणारे अन्याय, अत्याचार आणि महिलांवरती ह्याचं प्रमाण, ह्याची मालिका वाढतच चालली होती. आणि प्रामुख्याने मुंबईमध्ये जे दलित युवक आघाडी जे वसतिगृहाचे जे चळवळीचं केंद्र होतं त्या ठिकाणी प्रामुख्याने नामदेव ढसाळ असतील, पॅन्थर राजा ढाले असतील, जवी पवार, अर्जुन डांगळे आणि इतर पॅन्थरचे कार्यकर्ते असतील, भाई संगारे वगैरे, या सर्वांनी ठरवलं की महाराष्ट्रामध्ये जी मालिका चालू आहे त्याला कोणच वाचा फोडत नाही. जर का आपण ज्याप्रमाणे कृष्णवर्णीय जे आहेत पाश्चात्य देशात काळे लोक, ते वर कृष्णवर्णीयावरती तिथलं सरकार अन्याय अत्याचार करत होतं, त्यांना दाबण्याचा प्रयत्न करत होता, तोच प्रकार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चालला होता. त्यावेळेस ह्या तरुणांनी, ह्या पॅन्थरांनी एकत्र येऊन दलित पॅन्थरची संघटना स्थापन केली एकोणतीस मे दोन एकोणीसशे बहात्तर रोजी. ती संघटना एकोणीसशे बहात्तर पासून पंच्याहत्तर शहात्तर पर्यंत कार्यरत होती. कालांतराने तिथल्या सरकारने त्यांचे सुद्धा गटतट केले, पण पॅन्थरमध्ये गटतट जरी असला तरी शासनाविरुद्ध बंड करण्याच्या जो त्यांच्यामध्ये धमक होती ती धमक आज पण कायम आहे. पण कुठंतरी सत्ताधारी आणि आपसातले मतभेद यामुळे पॅन्थर रसातळाला गेला असं त्यांना वाटत आहे. पण आम्ही वेळोवेळी पॅन्थरचा हिसका कसा असतो, रस्त्यावरची लढाई कशी असती ती आम्ही वेळोवेळी दाखवलेली आहे. इथनं पुढे आम्ही कुणाच्याही सत्तेच्या किंवा कुठल्याही लालसापोटी किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता जिथे जिथे अन्याय होईल आमच्या आया बहिणीवरती, भावांवरती, शिक्षणासाठी आता उदाहरण द्यायचं असेल तर सामाजिक न्याय विभागाचं त्याचा निधी वळवलेला आहे. आमचे बॅकलॉग जे आहेत चतुर्श्रेणीचे किंवा इतर आमच्या पदोन्नतीचं आरक्षण दाबल्या गेलेलं आहे, त्यांच्या विरोधात आमचे हजारो पक्ष, हजारो संघटना आहेत, पॅन्थर आहेत, पण कुठंच कोण डरकाळी फोडताना दिसत नाही. का रे बाबांनो, कोण तुम्हाला रागवतोय, कोण तुम्हाला थांबवतोय? या जिभेला लगाम कसा लागला? ह्याच्या विरोधात कोण ना कोण पेटलंच पाहिजे. आणि पॅन्थर काय असतं हे आपण आता दाखवणार आहोत. कारण दोन हजार पंचवीस असो की एकोणीसशे बहात्तर असो, सूर्य पण तोच आहे, चंद्र पण तोच आहे, वारे पण तेच आहे, हवा पण तेच आहे. हवा काही असो, तुफान काही असो, थोड्या वेळासाठी असतं, तो नंतर शमतो. तथागतांनी सांगितलेलं आहे, ज्या वस्तूची निर्मिती होती तिचा अंत पण होतो. आज आपले जरी दिवस कष्टाचे असतील तरी ते निघून जातील. आपल्याला त्याच दाहकतेने त्यांच्यावरती प्रहार करायचा आहे आणि आपली जे बहुजन आहेत त्यांना प्रामुख्यानं सत्तेकडे नेण्याचा प्रयत्न करू करूयात आणि पॅन्थर पुन्हा एकदा आपण कार्यरत ठेवूयात. आज पॅन्थरचा वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पॅन्थरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी संदेश देतो, भावना आपण दुबळे ना, पॅन्थरचा लोगो बघा, पॅन्थर काय असतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. पॅन्थर हा दुबळा नाही, पॅन्थर हा नेहमी संघर्षच करत आलेला आहे. आणि त्यावेळेस ग्राउंड लेवलचं संघटन होतं, यावेळेस पण आपण ग्राउंड लेवललाच करूयात. ते आपलं असं होतं.